जेवण करताय, जेवण
जेवण जेवण जेवण करू राहिले ते.
हा, मग कोण आहे पोलीस?
जा मग
जेवण करा, चला निघा इकडे.
जेवू राहिले जेव.
जेवण जेवण करा.
हा मध्ये पा, हा मध्ये पा, हा मध्ये पा.
नाही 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 नाही, काय गाडी बसा, अजिबात नाही.
अरे जा रे, अरे 56 बघितलं तुझ्या सारख्या, चाल. अरे जा.
तू ये रे पुढे रे.
कोणता मान, कुठला मानकर आहे? गाडी चेक केलं तरी मी एकही गाडी जाऊ देणार नाही, इथे झोपणार.
ठीक आहे, थांबू दे इथे गाड्या.
गाडी एकही जाणार नाही.
ठीक आहे, एफएसटी बोलव सगळी, चेक कर पूर्ण गाड्या चेक कर.
किती जागा बोलवा, किती जागा बोलवा, एकही गाडी जाणार नाही.
बोलव हे सगळी एफएसटी बोलवा, बोलवा सगळी सगळी एफएसटी बोलवा आणि सगळ्या गाड्या चेक करा.
12 पर्यंत रात्री खूप चालव.
बोलवा सगळी एफएसटी.
अहो, हे पुन्हा आले का आले ते तर बघा.
हा, चेक चेक चेक
ते चेक करून मग चेक करा, काही नाही पाठवा.
प्रत्येक गाडी चेक करा, एफएसटी करा, एफएसटी चेक करा पूर्ण गाडी.
बिहारी लोक दिसू राहिले.
ठीक आहे,
शूटिंग करा सगळ्यांनी. भाऊ, मागं बी बिहारी गाडी आहे, त्या बिहारी
करून घ्या शूटिंग सगळ्यांची.
या ताई, या. मला भेटायला सांगा साहेबांना. ए, कॅमेरे चालू करा, कॅमेरे चालू करा साहेब. कोणाला बोलू नका, मी निघून जातो, मी निघून जातो, सगळं शांत होईल. तुम्ही कन्फर्म करा फक्त. ए, कॅमेरे राहू द्या.
ए, लोकांना
सर्व.
कुठले अजून कुठे चालले तुम्ही?
आम्ही प्रॉपर ढेकूचे, आम्ही मुंबईवरून चालू आणि ढेकूला चालू आहे.
कुठे चालले? कशासाठी आले?
आम्ही मतदानासाठी आलोय आम्ही इथं.
अरे 2 मिनिट थांबा ना.
हे दोन पोरं आहेत, त्यांना बसून त्यांनी आतमध्ये दिलं. हा, त्यांच्या नावाची कंप्लेंट देऊ आम्ही. हा. कारण की आमच्या एरियात येऊन आमच्यावरच हात उठवण्याचा अधिकार नाही. तुम्ही नाही रोखू शकत ना. 2 मिनिटं. तुम्ही नाही रोखू शकत ना, आम्ही रोखू का?
सगळ्यांना अडवायला पाहिजे. कोण कुठं
नाही, नाही, पायी पायी जाणाऱ्यांना कसं अडवणार? तुम्ही नाही अडू शकत. नाही नाही नाही. कसं अडवणार? पायी जाणारी माणसं अडवणार. हो, ठीक आहे, समजा कसं अडवणार पायी जाणाऱ्यांना? अहो, पण इथं टायर वायर घालून काही उपयोगच नाही ना.
रात्री आम्ही 10 वाजता तिकडून बसलो, इथं आलो तर इथं चहा पाण्यासाठी आम्ही थांबलो, कारण की हॉटेल कुठे चालू नव्हते रात्री. आमच्याकडे प्रेग्नंट बाई आहे, ग्रामपंचायत सदस्य आहे, त्याच्यानंतर आणखी आपल्याकडे हे पण आहेत, पोलीस महिला पण आहे. त्याच्यानंतर मी रिलायन्सला मॅनेजर आहे, तर माझे एम्प्लॉय पण आहेत. तर आम्ही सगळे मतदानासाठी चाललोय. आज 3 ते 3.5 तास झाले इथं आम्हाला होल्ड करून ठेवलाय. कोणी पण येतात. समीर भाऊ इथं लेक्चर ठोकत होते. हा, तुम्हाला काय विचारायचं काय नाही आम्हाला विचारा ना तुम्ही. हा, पोलीस काय म्हणताय? त्यांच्या आजूबाजू घुमताय पोलीस. हा, का नाही जाऊ नाही देते? सगळे SSB वाले सगळे पोलिसांमध्ये दम नाहीये का? फौजी, एक फौजी आला, सगळ्यांना जामटून लावली इथून.
कहाँ मतदान रुका हुआ?
प्रेग्नेंट महिला भी थी, क्या बोलेंगे इसके बारे में?
कहाँ मतदान रुका?
यहीं पे और कुछ राजनेता ने गाड़ी को रुका
हाँ, तो उसका एक्शन ले रहे हैं पुलिस वाले, एक्शन ले रहे हैं, एक्शन ले रहे हैं और सब कुछ शांतिपूर्ण तरीके से।
इस तरीके से 2-2 घंटे मतदार को रोकना ठीक है?
भाई, एक्शन पुलिस ले रही है, शांतिपूर्ण तरीके से सब चीज किया जाएगा, ठीक है।
और जो लोगों ने अभी गाड़ी रुकवाई थी उनके लिए कुछ एक्शन लेंगे?
जिन्होंने भी किसी की भी गलती पाई गई, सबके खिलाफ एक्शन होगा।
Okay, thank you.
या ठिकाणी आम्ही जेव्हा कॉल आला का काही लोकांना अडवून ठेवलेलं आहे, कॉल आल्यानंतर ताबडतोब पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर इथे घटनास्थळी आले, CAPF इथं आलेली आहे, त्याच्यानंतर मी इथं पोहोचलेलो आहे आणि फ्लाईंग स्क्वॉड जो असतो गाड्या चेक करायला किंवा काही संशयित लोकांना चेक करायला, तो फ्लाईंग स्क्वॉड इथं आलेला आहे. त्यांनी चेक केलेला आहे, त्यांनी व्हेरीफाय केलेला आहे आणि व्हेरीफाय करून आता ट्रॅफिक सगळी क्लिअर केलेली आहे. परिस्थिती आता पूर्णपणे 100% नियंत्रणामध्ये आहे.
सर, एक असा आरोप केला जातो आहे का हे जे मतदार आहे आणि यांना जाणून बुजून 2 ते 3 तास अडवण्यात आलेलं आहे विरोधकांनी, काय म्हणाले?
नाही, तसं जाणून बुजून म्हणता येणार नाही.
जर कोणाच्या मनात काही शंका असेल त्यांनी जरूर आम्हाला कळवावं आणि जी यंत्रणा आहे ती व्हेरीफाय करायचं काम त्याचं करणार आहे. आता हे व्हेरीफाय झालेलं आहे आणि आता व्हेरीफाय करून त्यांना सोडलेलं आहे.
दोघं उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये काही काय या बाबतीत राडा झाला काय?
हा, त्या एक दोन उमेदवार जे आहेत नांदगावचे त्यांच्यामध्ये एक शाब्दिक बाचाबाची झालेली आहे, परंतु पोलीस मध्ये होते त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाहीये.
धक्काबुक्की झाली.
सर, हे जे जेवढी चेकिंग करण्यात आली हे कुठले लोक आहे, मतदारसंघातले का बाहेरचे?
नाही, त्यांचे कार्ड पाहिलेले आहेत, FST ने सांगितलेलं आहे का ते मतदारसंघातले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी सोडलेले आहे त्यांना.
हे बिहारी असल्याचा देखील आरोप झाला.
नाही नाही नाही, बिहारी वगैरे कोणी नाहीये, बिहारी कोणी नाहीये. परिस्थिती पूर्ण नियंत्रणात आहे.
काय सापडलं, काय निरीक्षण केलं?
निरीक्षण केलं इथं. बोल बोल.
सर, हे मतदारांना आम्ही FST team मधले आहे साहेब.
मतदारांना का अडवलंय तुम्ही?
पोलीस प्रशासन याला
आम्हाला गाडी चेक करायची आहे. गाडीमध्ये काही मुद्देमाल आहे का, संशयित गाडी वाटली म्हणून आम्ही चेक करतोय. आता गाडी चेक झाली आहे. ऑब्झर्वर साहेब येत आहेत, आमचे मेन इन्चार्ज.
पण असं
काय आढळलं
गाडीमध्ये
तासन तास मतदारांना वेठीस धरणं कितपत योग्य आहे?
गाडीमध्ये?
एकीकडे निवडणूक आयोग म्हणतात का जास्तीत जास्त मतदान करा, दुसरीकडे जर पोलीस आणि तुम्ही असे मतदारांना अडवून एक वेठीस धराल तर हा मतदारांना दडपशाही नाही का?
सर, आम्हाला 15 मिनिटापूर्वी फोनवर ही तक्रार कळाली.
गेल्या 1.5 तासापासून ही परिस्थिती चालू आहे.
हो,
महिला रुग्ण आहे गाडीमध्ये.
मान्य आहे साहेब, म्हणून मी पूर्ण गाडी वगैरे चेक केली, वरती रिपोर्ट केलेला आहे तहसीलदार साहेबांना.
गाडीमध्ये आपण तपासणी केली, काय आढळलं आपल्याला?
काय आढळलं?
गाडीमध्ये ज्यावेळेस तपासणी केली त्यावेळेस लोकांच्या बॅगा आम्ही सर्व तपासणी केलेली आहे. त्यामध्ये फक्त थोडंसं खायचं सामान आणि त्यांचे कपडे लत्ते.
सर्व मतदार आहेत काही?
त्यांच्याकडून माहिती अशी मिळाली की तुम्ही मुंबईवरून निघाले आणि ढेकूला मतदानासाठी चाललेले आहेत. पण त्यांना आम्ही मतदान कार्ड विचारलं, पण ते अग्रेसिव्ह झाले आणि त्यांनी त्यांचे मतदान कार्ड आम्हाला दाखवले नाही.
सर्व मतदारच आहे का?
तर तसं आम्ही रिपोर्ट वरती केलेला आहे. पुढेही SST teams वगैरे असतात.
बाहेर राज्यातील बिहारी वगैरे कोणी आहे का या गाडीमध्ये?
पण सर मतदान करण्यासाठी जेव्हा मतदार जातो केंद्रावर तेव्हा त्याला आयडेंटिटी केली जाते, मग तिथे जर त्यांच्याकडे नसेल तर मतदान कसं करता येईल?
सर, मतदानच्या ठिकाणी आयडेंटिटी चेक करणं आणि
हे रस्त्यावर आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
मनोहर थांबणार.
साहेब, FST team म्हटल्यानंतर भरारी पथक, संशयित गाड्या हे चेक करणं आमचं काम, हे शासनाने काम दिलेलं आहे.
बरोबर. या तासा या ठिकाणी आरोप
आता एवढा मोठा ताफा चाललेला आहे निवडणुकीच्या मानाने, ते एवढं एक लोक एका ठिकाणी नाही पाहिजे.
या ठिकाणी हे बिहारी असल्याचा आरोप केला गेलाय काय?
या ठिकाणी
साहेब, आता आरोप काय केलेला आहे ते तर मला कल्पना नाहीये.
हे आपण चेक केले, काय होते, कुठले लोक आहेत?
मला माझ्या गाडी पूर्ण चेक केली, हे ढेकूचे लोक आहेत.
म्हणजे मतदारसंघातील लोक आहे.
हो.